चाकाच्या वर जी घाण आहे कशा प्रकारे काढते त्याचा सुद्धा मी लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. बघू शकता कशा प्रकारे हे काम करतंय चांगल्या प्रकारे. अशा तऱ्हेने फोम कशा प्रकारे झालेला आहे तुम्ही बघू शकता, कशा प्रकारे स्प्रेड होतंय. ज्याला आपण ही जी बॉटल आहे दिलेली आहे ज्याच्या मदतीने ही फोम करू शकतो. आणि आपला ॲग्रीनीरचा प्रेशर, या मशीनला जी मोटर आहे ती अठराशे वॅटची मोटर आहे. तुम्ही बघू शकता की इथं सुद्धा असं लिहिलेलं आहे, हे अठराशे वॅटची मोटर आहे. त्या प्रकारे या प्रेशर वॉशरची जी किंमत आहे. नमस्कार, मी शुभम जाधव, ॲग्रीनीरमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज जर पाहायला गेलं तर सर्वांकडे गाडी आहे, प्रत्येकाकडे गाडी आहे. त्यामध्ये टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे आणि ह्या ज्या गाड्या आहेत त्या धुण्यासाठी आपल्या सर्व्हिस सेंटरला जावं लागतं. त्यामध्ये आपला वेळही जातो आणि आपला पैसाही जातो. ह्या सगळ्या समस्या बघता आपल्या ॲग्रीनीर कंपनीने आणलेलं आहे असं मशीन ज्याचं नाव आहे agrineer pressure washer pro model. Machine बद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. या मशीनला जी मोटर आहे ती अठराशे वॅटची मोटर आहे. तुम्ही बघू शकता की इथं सुद्धा असं लिहिलेलं आहे, हे अठराशे वॅटची मोटर आहे. प्रेशर आहे ते एकशे वीस ते दीडशे बार पर्यंत प्रेशर या मशीनच्या सहाय्याने आपण करू शकतो. इकडे बघू शकता की आपला एका मिनिटाला आठ ते दहा लिटर आपलं जे पाणी आहे ते लागतं. आणि आपलं जे व्होल्टेज आहे ते आपलं सिंगल फेज दोनशे वीस व्होल्ट, म्हणजे आपले जे घरामध्ये सिंगल फेजची लाईट आहे त्या लाईटवर सुद्धा हे मशीन इझिली चालू शकतं. मशीन सोबत आपल्याला काय काय मिळणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे माझ्या हातामध्ये स्प्रे गन आहे, स्प्रे गन तुम्हाला या मशीन सोबत मिळणार आहे. त्याला आपण ऍडजस्टेबल नॉब दिलेला आहे, ज्याच्या मदतीने बघू शकता की पुढे जर बघितलं तर त्याला असं तोंड दिलेलं आहे ज्यामध्ये आपला जो स्प्रे आहे तो आपण ऍडजस्ट करू शकतो. हा फिरवल्यानंतर हा ऍडजस्ट होतोय. यामध्ये बघू शकता दुसरी एक अटॅचमेंट आहे जिला आपला हे जी बॉटल आहे ती फोमची बॉटल आहे. बघू शकता अशा प्रकारे हे प्रेस फिट आहे. प्रेस फिट मध्ये बघू शकता हे अशा प्रकारे, त्यामध्ये आपण फोम सुद्धा आपल्या गाडीवर जिथं आपल्याला जे वॉश करायचं तिथं फोम सुद्धा उडवू शकता. त्यामध्ये बघू शकता हे प्रेस फिट आहे, हे ओढलं तरी असं निघतंय. त्यामध्ये हे ऍडजस्ट करायला अतिशय सोपं आहे. त्यामध्ये बघू शकता दुसरी एक अटॅचमेंट आहे जे की आपली, त्यामध्ये बघू शकता ही एक अटॅचमेंट आहे जिचं नाव आहे, बघू शकता ही सक्शनची लाईन आहे. त्यामध्ये आपल्या भाषेमध्ये याला फुटबॉल म्हणतो. आणि बघू शकता हे जे कपलिंग आहे ते आपल्या इनलेटला बसतं आणि आउटलेटची आपली ही स्प्रे गन आहे. अशा प्रकारे हे एवढे सगळे जे पार्ट आहेत ते आपल्या मशीन सोबत आपल्याला येतात. हे मशीन चालू करताना या मोटरला जे प्रिमिंग आहे ते आपल्याला करायचंय. प्रिमिंग म्हणजे काय असतं की आपली जी एअर आहे ती काढायची असते. पहिल्यांदा सक्शनच्या लाईनला हे मशीन आहे ते सेल्फ प्रिमिंग आहे, पण पहिल्यांदा चालू करताना आपण काय करणार, यामध्ये आपलं प्रिमिंग करणार, म्हणजे आपलं जे काय पाणी ओतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे त्याचा पूर्ण सेटअप झालेला आहे. यामध्ये इनलेटची जी पाईप आहे ती आपण इथं जोडलेली आहे. त्यानंतर हा आपला ऑन ऑफ स्विच, आपला प्रेशर गेज आणि आपल्या आउटलेटची लाईन आहे ती आपण इथं जोडलेली आहे. त्यानंतर मी मशीन चालू करतो, त्यामध्ये कशा प्रकारे चालू होते लाईव्ह बघा. यामध्ये लाईव्ह दाखवतो, बघू शकता मी प्रेशर दाबतो, बघू शकता मोटर चालू झालेली आहे. मी सोडलं, मोटर बंद झालेली आहे. परत तुम्ही बघू शकता की मी हे दाबलं, मोटर चालू झालेली आहे. परत बघू शकता मी सोडलं, आपली मोटर थांबलेली आहे. त्यामुळे काय होतं की आपलं पाणी कमी लागतं आणि आपलं जे काम आहे ते कमी पाण्यामध्ये होतं, ज्याच्यामुळे त्याने आपली ऊर्जेची म्हणजे आपल्या लाईट बिलची सुद्धा बचत होते. त्यामध्ये याचं प्रेशर किती आहे ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो, बघू शकता.
कशा प्रकारे बघू शकता, हा जो ॲडजस्ट आहे ते आपण ॲडजस्ट करू शकतो आणि आपला जो फवारा आहे कशा प्रकारे काम करतोय बघू शकता. यामध्ये बघू शकता की आपला हा प्रेशर वॉशर आहे, agrineer pressure washer. कशा प्रकारे या गाडीचा चिखल त्याने काढलेला आहे, ज्याच्या मदतीने जिथे जिथे साफसफाईचा प्रश्न येतो तिथे हे मशीन चांगल्या प्रकारे काम करते. दीडशे बार प्रेशर, अठराशे वॅटची मोटर आपण त्याला जोडलेली आहे. त्यासोबत कशा प्रकारे काम करते, हाय क्वालिटीचा प्रेशर वॉशर आहे. आपली गाडी धुण्यासाठी, आपल्या शेतकरी बांधवांना आपला गोठा धुण्यासाठी, जनावरे धुण्यासाठी. त्यामध्ये बघू शकता चाकाच्या वर जी घाण आहे कशा प्रकारे काढते त्याचा सुद्धा मी लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. बघू शकता कशा प्रकारे हे काम करते. चांगल्या प्रकारे आपलं जे साफसफाईचं काम आहे, क्लिनिंगचं काम आहे, हा ॲग्रीनीरचा प्रेशर वॉशर आहे ज्याच्या मदतीने आपण करू शकता. अशा तऱ्हेने फोम कशा प्रकारे झालेला आहे तुम्ही बघू शकता, कशा प्रकारे स्प्रेड होत आहे. ज्याला आपण ही जी बॉटल आहे दिलेली आहे ज्याच्या मदतीने ही फोम करू शकतो आणि आपला ॲग्रीनीरचा प्रेशर वॉशरच्या मदतीने आपण कशा प्रकारे कार वॉश करू शकतो याचं लाईव्ह उदाहरण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. या प्रेशर वॉशरची जी किंमत आहे ती आपल्या शेतकरी बांधवाला किंवा आपल्या सर्वसामान्य लोकांना परवडणारी आहे. याची किंमत आहे ती फक्त आणि फक्त पाच हजारमध्ये आपल्या ऑल महाराष्ट्र तुम्ही फ्री डिलिव्हरी सुद्धा देणार आहे आणि एका वर्षाची वॉरंटी सुद्धा देणार आहे. त्यामुळे आपल्याला गॅरंटी आणि विथ हा रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ही फ्री होम डिलिव्हरी मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे हा प्रेशर वॉशर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या Agriculture with agrineer या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.